ओम साईराम. मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि गेल्या काही भागांमध्ये आपण janardhan swami महाराजांचं चरित्र पाहतोय. आज आपण janardhan swami महाराजांचा महानिर्वाणाचा दिवस कसा होता तो पाहूयात. जनार्दन स्वामींचं पृथ्वीतलावरचं महत्तम कार्य, विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी, धर्मासाठी केलेलं कार्य हे कधीही न विसरता येण्याजोगं आहे. परंतु प्रत्येकाला काळाच्या मर्यादा असतात, वयाच्या मर्यादा असतात. खरं तर संत हे त्यांच्या कार्याने अजरामर होतात खरं, परंतु जन्माला आलेल्या प्रत्येकाला जावं तर लागतंच. त्यामुळे आज आपण स्वामीजींचं महानिर्वाण कसं घडलं याबद्दल माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर स्वामीजींचे भक्त असाल, प्रचारक असाल, प्रसारक असाल तर या चॅनेलचा प्रचार प्रसाराबरोबरच या व्हिडिओचा देखील जास्तीत जास्त प्रचार करावा, शेअर करावा. निफाडचा अमृत महोत्सव सोहळा आटपल्यानंतर janardhan swami महाराज सातत्याने प्रवास करू लागले. वेगवेगळ्या ठिकाणी जे आश्रम बांधले होते त्या ठिकाणी भेटी देऊ लागले, गावागावांना भेटी देऊ लागले, मंदिरं उभारणी करू लागले. विशेषतः वेरूळ, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोपरगाव, टुणकी, शिऊर, त्र्यंबकेश्वर, साकूर, धमाणे, उपखेड, निमगाव या गावातील आश्रमांमध्ये जाऊन तिथल्या उर्वरित कामांची पूर्तता करण्यासाठी व्यवस्था करीत होते. त्यामुळे वेळेचे भान न ठेवता जे अतिधावपळ केली गेली यामुळे शारीरिक थकवा त्यांना जाणवू लागला. स्वामीजींना अस्वस्थ वाटू लागला. त्यांना नाशिकमधल्या माऊली हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. 6 डिसेंबर 1989 पासून स्वामीजींची तब्येत जरा जास्तीच खालावत जाऊन त्यांचा अशक्तपणा वाढू लागला. डॉक्टरांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्नांची शिकस्त केली, परंतु तब्येतीमध्ये फारशी सुधारणा होत नव्हती. 7 डिसेंबर 1989 रोजी सायंकाळी स्वामीजींच्या आग्रहास्तव व त्यांच्या आज्ञेनुसार त्यांना नाशिकच्या आश्रमात परत आणण्यात आलं आणि तेथेच ते म्हणले की इथेच मला उपचार करा. बाबांचं शेवटचं स्थान कोपरगाव बेट असावं असा स्वामीजींनी आग्रह धरला. 8 आणि 9 डिसेंबर 1989 या 2 दिवसामध्ये लाखो लोक स्वामीजींचे दर्शन घेऊन जात होते. बाबाजींची तब्येत गंभीर झाली होती, परंतु हातवारे करून तशाही अवस्थेत ते आपल्या शिष्यांना, विश्वस्तांना आपल्या इच्छा सांगत होते व त्यानुसार आदेश देत होते. त्याचवेळी क्षीण झालेल्या परंतु मुखात सातत्यानं shiv shiv असा आवाजामध्ये त्यांचा जप चालूच होता. आणि अखेर 10 डिसेंबर 1989 रोजी पहाटे 4:30 वाजता प्रदीर्घ श्वास त्यांनी घेतला प्रणवाचा म्हणजे ओंकाराचा उच्चार स्वामीजींनी केला आणि स्वामीजी ब्रह्मात लीन झाले. ब्रह्मानुभवी ब्रह्मसाक्षात्कारी शिवस्वरूप साक्षात्कारी संत ब्रह्ममुहूर्तावर या जगात जसे अवतरले तसेच ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मलीन देखील झाले. ओम नमो नारायण. अशा पद्धतीने janardhan swami महाराजांचं चरित्र आपण काही भागांमध्ये पाहिलं. पुढच्या भागांमध्ये आपण माधवनाथ गिरीबाबांविषयीची माहिती पाहणार आहोत. पाहायला विसरू नका. Anand Pimpalkar, Anandi Vastu.